नमस्कार मित्रांनो, आजवर आपण मराठी रंगभूमीवरील अनेक चेहरे पाहिले आहेत ज्यांचा शेवट हा खूपच वाईट झाला. त्यांनी पडद्यावर रसिकांचे निखळ मनोरंजन तर केले, मात्र त्यांच्या वाटेला कायमच दुःख आलं. यातीलच एक ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे अपघातात निधन झाले. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते. मित्रांनो, ते मराठी अभिनेते म्हणजेच arun sarnaik. मराठी रंगभूमी आणि सिनेसृष्टीमधील देखणा चेहरा म्हणून त्यांची ओळख होती. सत्तरच्या दशकात मराठी चित्रपटसृष्टीला एक तरुण आणि रांगडा गडी म्हणून arun sarnaik यांच्या रूपाने मिळाला. arun sarnaik यांचा जन्म चार ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी कोल्हापूर येथे एका कलासक्त कुटुंबात झाला. त्यांचे वडील संगीततज्ज्ञ तर काका शास्त्रीय गायक होते. अशा संगीतमय पार्श्वभूमीत ते लहानाचे मोठे झाले. त्यांनी शाहीर परशुराम या चित्रपटातून मोठ्या पडद्यावर पदार्पण केले. एक गाव बारा भानगडी, मुंबईचा जावई, सिंहासन, सवाल माझा ऐका हे चित्रपट त्यांचे विशेष गाजले. परंतु एकवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी काळाने घाला घातला. पंढरीची वारी या गाजलेल्या चित्रपटाचं शूटिंग संपवून घरी परत असतानाच गाडीचा अपघात झाला. या अपघातात arun sarnaik यांचं कुटुंब हे क्षणातच उद्ध्वस्त झालं. arun sarnaik यांना अजून एक मुलगी होती. ती शिक्षण घेण्यासाठी मिरजला होती आणि यामुळेच ती बचावली. तर तुम्हाला arun sarnaik यांचे चित्रपट आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओंसाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.